संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथील एकोणावीसशे नव्याण्णव पासून उत्कृष्ट सुवर्ण अलंकारांच्या दुकानांची परंपरा असलेले मैड उद्योग समूहाच्या वतीने संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे श्री साई ज्वेलर्स नावाने सोन्याचे दागिने खरेदी विक्रीसाठी शशिकांत मैड यांनी नवीन शाखा सुरू केली आहे. मैड यांची श्री साई ज्वेलर्स नावाने पहिली शाखा जोर्वे या ठिकाणी आहे. दुसरी शाखा पिंपरणे येथे श्री साई ज्वेलर्स नावाने सुरू केली असून बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. पिंपरणे गावचे सरपंच, उपसरपंच यांच्या शुभ हस्ते या नवीन दालनाचा शुभारंभ झाला. यावेळी पिंपरणे गावचे सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मीनानाथ जोरवेकर, शिवराम वाकचौरे, गंगाराम वाकचौरे, उत्तम नाना रहींच, मच्छिंद्र साळवे, रामनाथ गिरी, बाळासाहेब निकम, किशोर जोरवेकर, गोरक्षनाथ करपे, प्रकाश करपे, सुभाष करपे, बाळासाहेब रहींच, दत्तू वाकचौरे, सुरेश जोरवेकर, विनोद साळवे, रावसाहेब ठोंबरे, श्रीकांत बागुल, विलास काळे, प्रकाश वाकचौरे, किशोर रहींच, पंढरीनाथ बागुल सह सामाजिक, राजकीय, धार्मिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांनी या नवीन व्यवसायास भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री साई ज्वेलर्सचे मालक शशिकांत मैड व साईराज शशिकांत मैड यांनी सांगितले की श्री साई ज्वेलर्स या दालनामध्ये आपणास सोन्याचे उत्कृष्ट क्वालिटीचे हॉलमार्क असलेले दागिने, मंगळसूत्र, गंठन, मिनी गंठन, ओमपान, कुडकं, कांचन, झुंबर, चैन, टॉप्स, बटन टॉप्स, धमचक्र, रामाक्षर उपलब्ध असून त्याचबरोबर चांदीमध्ये देवाचे टाक, जोडवे, तोळबंदी, वाळे, मासोळ्या, चांदीच्या अंगठ्या, छल्ले, चांदीच्या भेटवस्तू याबरोबर सोन्या चांदीचे दागिने ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. तसेच या ठिकाणी सोन्या चांदीचे खरेदी विक्री होईल. यासाठी सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण पिंपरणे येथील श्री साई ज्वेलर्स या दालनास अवश्य भेट द्यावी.
साई ज्वेलर्स यांचं आज या ठिकाणी भव्य असं उद्घाटन झालेलं आहे. तरी आपल्या गावातील आणि आसपासच्या सर्व गावातील लोकांनी या स- सोन्या म्हणजे याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि तसेच यांचं दुसरं दुकान अ, जोर्वे या ठिकाणी आहे आणि ही दुसरी शाखा आपल्या पिंपरणे येथे झालेली आहे. तेव्हा या पंचक्रोशीतील म- जे व्यक्ती आहेत त्यांना गरज आहे अशा व्यक्तींनी या ठिकाणी चांगले खात्रीशीर सोनं घ्यावे ही सर्वांना नम्र विनंती. हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज पिंपरणे गावामध्ये आपल्या शेजारील गावचे जोर्वे येथील श्री मैड यांचं स्वाई अ, साई ज्वेलर्स नावाने सुवर्ण दालनाचं अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये इथं उद्घाटन होत आहे. मी पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना त्यांच्या या नवीन उपक्रमा नवीन उपक्रमाला त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या गावाला सुंदर अशी सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
श्रीकांत चंद्रकांत मैट, जोरवा. मी आज अ, तारीख किती आपली? अठ्ठावीस पाच रोजी पिंपरण्या गावात श्री साई ज्वेलर्स या नावाने दालन चालू केले आहे सोन्याचे. तर आपल्या सर्व गावातील लोकांनी आपल्याला सहकार्य करावे. त्याकडे सोन्या चांदीचे दागिने तयार व ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. स सोन्याची वस्तू, चांदीचे ब्रासलेट, तोरड्या आपल्याकडे होलमार्कप्रमाणे दागिने तयार करून मिळतील, योग्य दरात मिळतील. देव मिळतील, अंगठ्या, मणी, सर्व वस्तू आपल्याकडं तयार व ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील.